आपल्या आयुष्यामधील सर्वात मोठा धोका कोणता आहे माहिती आहे का बरं? विचार करा, सर्वात मोठा धोका कोणता आहे आयुष्यामध्ये? जो धोका आपल्याला आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकतो. आपल्या मनात अनेक विचार येतील बघा. मला सांगा, वाईट माणसांची संगत आपल्याला असणं हा आपल्या आयुष्यातील मोठा धोका आहे का बरं? मी म्हणतो नाही. व्यसन लागणं हा आयुष्यामधला मोठा धोका आहे का? नाही. पैसा आपल्याजवळ नसणं हा आयुष्यातील सर्वात मोठा धोका आहे का? नाही. मग तुम्ही म्हणता महाराज, व्यसन लागणं हा धोका नाही, पैसा आपल्याजवळ नसणं हा धोका नाही, वाईट संगत हा धोका नाही, बरं अपयश येत राहणं हा आयुष्यामधला सर्वात मोठा धोका आहे का? मी म्हणतो तोही नाही. मग आयुष्यामधला सर्वात मोठा धोका आहे कोणता? एक लक्षात ठेवा, आयुष्यामधला सर्वात मोठा धोका आहे आपला आपल्या स्वतःवर विश्वास नसणं. हा आयुष्यातील सर्वात मोठा धोका आहे. आपण स्वप्न पाहतो, पाहत नाही असं नाहीये, पण मला सांगा, आपण आपल्या स्वप्नाप्रमाणे जर प्रामाणिकपणे कृती करत नसू तर काय उपयोग आहे? आयुष्यामधील सर्वात मोठा धोका आहे आपण काम सुरू न करणं. काम सुरू करायच्या आधीच आपण हे होईल का, मग हे काम करताना लोक मला हसले तर, हे काम करत असताना लोकांनी मला नाव ठेवलं तर, हा जो विचार आपल्या मनामध्ये येतो ना आयुष्यामध्ये, हाच आपल्या आयुष्यामधील सर्वात मोठा धोका आहे. तो भीतीच्या रूपाने आपल्यामध्ये येतो. लोक काय म्हणतील या विचारानं तो आपल्यामध्ये येतो. आज नाही आपण उद्या करू या मानसिकतेच्या माध्यमातून तो धोका आपल्यासमोर उभा राहतो. आणि याही पुढे अजून बोलू का, माझ्या नशिबात नाही मग मी कशाला करू, अशा प्रकारचा मूळचट विचार आपल्या मनामध्ये येतो आणि आपण काम करत असताना ते अर्धवट सोडतो. माझ्या आयुष्यामधील सर्वात मोठा धोका आहे माझ्या चांगल्या कामाला सुरुवात न करणं. कामाला सुरुवात केल्यानंतर यश आलंच पाहिजे असं नाहीये. कामाला सुरुवात केल्यानंतर पहिल्यांदा अपयश येतं, येऊ देत. नन्ही चींटी दाना लेकर चढ़ती है, चढ़ती दीवारों से 100 बार फिसलती है. प्रयत्न वाळूचे कण रगडिता तेलही गळे. आपण म्हणतो ना, प्रयत्नाची सुरुवातच न करणं हा आयुष्यातील सर्वात मोठा धोका आहे. माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करत राहावेत आणि प्रयत्न करत असताना त्या प्रयत्नामध्ये सातत्य कायम राहावं, इतकं जरी आपल्या लक्षात आपण ठेवलं आणि त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं आयुष्यामध्ये आपलं जीवन हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. श्रीराम समर्थ.